नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात? आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि छान जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात प्रथम तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण हरितालिकेच्या पूजेदरम्यान कोणत्या शुभ रंगाच्या साड्या नेसाव्या, कोणत्या साड्या नेसू नये, त्याचबरोबर जन्मतारखेनुसार कोणकोणते रंग शुभ आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. भाद्रपद पक्षातील तृतीय तिथीला haritalika व्रत हे साजरं केलं जातं. हे haritalika व्रत स्त्रियांसाठी अत्यंत महत्त्वाचं व्रत आणि सणही मानला जातो. या दिवशी केलं जाणारं haritalika व्रत हे वैवाहिक सुखासाठी, पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी, उत्तम आरोग्यासाठी आणि अविवाहित मुलींना योग्य जोडीदार मिळावा म्हणून हे व्रत केलं जातं. संपूर्ण महाराष्ट्राबरोबर बाहेरच्या राज्यातसुद्धा हे व्रत अतिशय श्रद्धेनं आणि तितकंच भक्तिभावानं केलं जातं. या व्रतामुळे स्त्रियांच्या वैवाहिक जीवनामध्ये सुख, समृद्धी, समाधान येतं असा समज आहे. देवी पार्वतीप्रमाणे अखंड सौभाग्य आणि मंगलकारक गृहस्थ जीवन मिळावं म्हणूनच या व्रताची परंपरा अजूनही चालू आहे. तर बघा, यावर्षी सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस मंगळवारी म्हणजे उद्याच haritalika व्रत हे साजरं केलं जाणार आहे. सर्व स्त्रिया हे व्रत अतिशय भक्तिभावानं आणि तेवढ्या श्रद्धेनं हे व्रत करतात. म्हणूनच उद्या आपण सर्वांनी या पवित्र आणि तितक्याच पावन दिवशी हे व्रत साजरं करावं. या दिवशी उपवास करावा. खरं तर या दिवशी निर्जला व्रत केलं जातं, पण हे निर्जला व्रत करणं शक्य नसेल तर पूजा झाल्यानंतर तुम्ही उपवासाचे पदार्थ खाऊ शकता. या दिवशी दिवसभर उपवास करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवून मग हा उपवास सोडायचा असतो. या दिवशी शिवलिंगासह पार्वती मातेची पूजा करतात. हरितालिकेच्या दिवशी आवर्जून महिला साडी नेसतात. कुमारिका मुली देखील आवडीने साडी नेसून पूजा करतात. यावर्षी हरितालिकेचा मुहूर्त खास आहे. हा अतिशय शुभ दिवस आहे. हरितालिका पूजेचा अतिशय शुभ मुहूर्त, संपूर्ण पूजा साहित्य, त्याचबरोबर पूजा हा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तुम्ही तो बघू शकता आणि त्याच पद्धतीनं पूजासुद्धा करू शकता. अतिशय चार शुभ योग उद्या तयार झालेले आहेत. उद्या म्हणजेच हरितालिकेच्या दिवशी अतिशय शुभ चार योग एकत्र येत आहेत. त्या योगासंबंधीसुद्धा मी माहिती मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, तर तो व्हिडिओ जाऊन तुम्ही नक्कीच बघा. त्याचबरोबर शास्त्रोक्त गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठा हा सुद्धा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. तो व्हिडिओ बघूनसुद्धा तुम्ही तुमच्या घरी गणेशांची स्थापना करा. गणेशांच्या मूर्तीची निवड कशी करावी हा व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेला आहे. तो व्हिडिओसुद्धा जाऊन तुम्ही बघा आणि तशीच मूर्ती घेऊन या. तर चला, हरितालिकेच्या दिवशी जर जन्मतारखेनुसार शुभ रंगाची साडीची जर निवड आपण केली तर अजूनच आपल्याला लाभ होईल.
आता इथं मी तुम्हाला काही शुभ रंग सांगणार आहे, त्यानुसार तुम्ही त्या रंगाची साडी नेसायची आहे. तर बघा, सर्वात पहिला शुभ रंग आहे तो म्हणजे हिरवा रंग. हिरवा रंग अखंड सौभाग्यप्राप्ती प्रदान करतो. हिरवा रंग कुंडलीतील बुधाची स्थिती मजबूत करतो. त्याचबरोबर हा रंग निसर्गाशी संबंधित आहे. त्याचबरोबर या हिरव्या रंगामुळे आयुष्यामध्ये सुख समृद्धी येते, म्हणूनच तुम्ही या दिवशी हिरव्या रंगाची साडी नेसू शकता. त्यानंतर पुढचा शुभ रंग आहे तो म्हणजे पिवळा रंग. पिवळ्या रंगाची साडी नेसल्याने आपल्याला अखंड सौभाग्याचा आशीर्वाद मिळतो. पिवळा रंग हा गुरुग्रह मजबूत करतो आणि नशिबाची साथ मिळते. त्याचबरोबर आपल्याला आयुष्यामध्ये सुख समृद्धीसुद्धा येते. आणखी एक पुढचा तिसरा शुभ रंग तो म्हणजे Lal rang. आता हा Lal rang म्हणजे सौभाग्याचा रंग मानला जातो. त्यामुळं उद्या म्हणजे हरितालिकेच्या दिवशी लाल रंगाची साडी नेसून पूजा करावी, हे खूपच शुभ राहील. आणि लाल रंगाची साडी नेसून पूजा केल्याने तुम्हाला अखंड सौभाग्याचा आशीर्वादसुद्धा मिळेल. त्याचबरोबर पुढचा शुभ रंग तो म्हणजे गुलाबी रंग. गुलाबी रंगामुळे आयुष्यामध्ये प्रेम तर वाढतंच, शिवाय जोडीदारासोबतचे नातंसुद्धा घट्ट होऊ शकतं. म्हणूनच हरितालिकेच्या पूजेसाठी गुलाबी रंगाची साडी नेसावी. त्याचबरोबर पुढचा शुभ रंग तो म्हणजे सोनेरी किंवा गोल्डन रंग. हरितालिकेच्या पूजेसाठी तुम्ही सोनेरी किंवा गोल्डन रंगाची साडीसुद्धा नेसू शकता. या रंगाची साडी कोणत्याही पूजेमध्ये नेसणं अतिशय शुभ मानलं जातं. अशा प्रकारे तुम्हाला मी इथं काही महत्त्वाचे अतिशय शुभ रंग सांगितलेले आहे. आता इथं मी जे काही तुम्हाला शुभ रंग सांगितले म्हणजे ते पूर्ण रंग तेच असा याचा अर्थ होत नाही. मिक्स रंग असतील म्हणजे पिवळ्या रंगामध्ये गुलाबी रंग किंवा गुलाबी रंगामध्ये चंदेरी गोल्डन कलरचा रंग किंवा हिरव्या रंगामध्ये राणी कलर असे सुद्धा रंग शुभ आहे. त्यामुळंच अशा काही शुभ रंगाच्या साड्या नेसाव्या. याच्यामध्ये काही लाईट किंवा काही डार्क शेडसुद्धा असतात, त्यासुद्धा साड्या तुम्ही नेसू शकता. किंवा चिंतामणी कलर, मोरपंखी कलर हे सुद्धा शुभ रंग आहेत. आता जन्मतारखेनुसार कोणत्या रंगाची साडी नेसावी ते सांगते किंवा कोणते कलर असावेत ते सांगते. पण त्या अगोदर एक महत्त्वाचं सांगते. साडीबरोबर आपण मॅचिंग ब्लाऊज, मॅचिंग बांगड्यासुद्धा घालतो. पण बांगड्या घालताना आपल्याला इथे एक काळजी घ्यायची आहे. बांगड्या घालताना त्या बांगड्या काचेच्या असाव्यात हे लक्षात घ्या. आणि या बांगड्यांमध्ये एक तरी बांगडी हिरव्या रंगाची असावी, म्हणजे दोन्ही हातात एक एक बांगडी हिरव्या रंगाची. हिरव्या रंगाची काचेची बांगडी ही अखंड सौभाग्यासाठी असते. आता समजा तुम्हाला एक उदाहरण देते. तुम्हाला लाल रंगाची साडी हरतालिकेच्या पूजेसाठी नेसायची आहे. ब्लाऊजसुद्धा लाल रंगाचा आहे, मग बांगड्यासुद्धा लाल रंगाच्याच असतात. परंतु ह्या लाल रंगाच्या बांगड्यामध्ये एक एक हिरव्या रंगाची बांगडी पूजेच्या वेळी हातामध्ये असावी किंवा ती घालावी.
पिवळ्या रंगाची साडी असेल, त्यावर पिवळ्या रंगाच्या मॅचिंग बांगड्या असतील तर त्या पिवळ्या रंगाच्या बांगड्यांमध्ये एक एक हिरव्या रंगाची बांगडी हातामध्ये असावी. तर चला आता जन्मतारखेनुसार शुभ रंग सांगते. जन्मतारीख आहे एक, दहा, एकोणावीस आणि अठ्ठावीस. शुभ रंग आहेत लाल, गुलाबी आणि केशरी. जन्मतारीख आहे दोन, अकरा, वीस आणि एकोणतीस. शुभ रंग आहेत पांढरा आणि मलई. जन्मतारीख आहे तीन, बारा, एकवीस आणि तीस. शुभ रंग आहेत पिवळा आणि सोनेरी पिवळा. जन्मतारीख आहे चार, तेरा, बावीस आणि एकतीस. शुभ रंग आहेत सर्वच प्रकारचे चमकदार रंग किंवा हलका राखाडी रंग. जन्मतारीख आहे पाच, चौदा आणि तेवीस. शुभ रंग आहेत हिरवा. जन्मतारीख आहे सहा, पंधरा आणि चोवीस. शुभ रंग आहेत आकाशी आणि फिकट आकाशी. जन्मतारीख आहे सात, सोळा आणि पंचवीस. शुभ रंग आहेत राखाडी हलका. जन्मतारीख आहे आठ, सतरा आणि सव्वीस. शुभ रंग आहेत राखाडी आणि हलका निळा. जन्मतारीख आहे नऊ, अठरा आणि सत्तावीस. शुभ रंग आहेत लाल, गुलाबी आणि नारंगी. तर हे आहेत जन्मतारखेनुसार शुभ रंग. आता इथं मी तुम्हाला काही अशुभ रंग सांगणार आहे. ते रंग हे अशुभ रंग पूजा करताना आपल्याला टाळायचे आहेत. सर्वात पहिला अशुभ रंग जो आहे तो म्हणजे काळा रंग. काळा रंग कोणत्याही पूजेत किंवा शुभ कार्यामध्ये आपण घालत नाही, त्यामुळंच हा काळा रंग आपल्याला टाळायचा आहे. काळा रंग हा अशुभ मानला जातो, त्याचे नकारात्मक परिणाम आपल्या आयुष्यावरती पडत असतात, म्हणून हा काळा रंग आपल्याला टाळायचा आहे. फक्त मकर संक्रांतीला काळ्या रंगाची साडी नेसतात, इतर कोणत्याही वेळी ह्या कलरची साडी नेसत नाही. म्हणूनच थोडाफार काळा रंग आहे, जसं की काळ्या रंगाची थोडीफार डिझाईन किंवा काळ्या रंगाची बॉर्डर अशी सुद्धा साडी चालत नाही. तुम्हाला वाटलं की संपूर्ण साडी हिरव्या रंगाची आहे किंवा गुलाबी रंगाची आहे आणि फक्त काटच काळे आहेत, परंतु अशी सुद्धा साडी नेसायची नाही, ही चूक तुम्हाला करायची नाही. त्यानंतर पुढचा रंग म्हणजे पांढरा रंग. पांढरा रंग असलेली साडी हरतालिकेच्या पूजादरम्यान नेसू नका. पांढरा रंग म्हणजे पूर्ण पांढरा रंग असलेली साडी या पूजेदरम्यान नेसायची नाही आहे. म्हणजे बघा, पांढऱ्या रंगामध्ये दुसरे रंग असावेत. पांढऱ्या रंगाच्या साडीला लाल रंगाचे काठ असतात, लाल रंगाची थोडीफार फुलं असतात. अशा पांढऱ्या रंगाची साडी तुम्ही नेसू शकता, पण पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी नेसू नये. आणि पूर्ण पांढऱ्या रंगाच्या बांगड्या किंवा काळ्या रंगाच्या बांगड्या हरितालिकेच्या पूजेच्या वेळी हातामध्ये घालू नका.
तर बघा, हरतालिकेच्या पूजेदरम्यान कोणत्या शुभ रंगाच्या साड्या नेसाव्या, कोणत्या साड्या नेसू नये, त्याचबरोबर जन्मतारखेनुसार कोणते शुभ रंग हे मी तुम्हाला सांगितलं. त्याचबरोबर हरतालिकेची संपूर्ण माहिती, साहित्य, पूजा, शुभ मुहूर्त हा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता आणि तशीच पूजा करू शकता. त्याचबरोबर शास्त्रोक्त गणेश मूर्ती प्राणप्रतिष्ठा हा सुद्धा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ बघूनसुद्धा तुम्ही तुमच्या घरी गणेशांची स्थापना करा. आणि हरितालिकेच्या पूजेदरम्यान कोणकोणते शुभ रंग घातल्याने आपल्यामध्ये सकारात्मक लहरी जास्त प्रमाणात निर्माण होतात आणि त्यामुळे संपूर्ण पूजेचं फळ जे आहे ते आपल्याला मिळत असतं. त्यामुळे अशाच शुभ रंगाच्या साड्या घालून ही पूजा करा आणि संपूर्ण पूजेचं शुभ फळ मिळवा. माझा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेलसुद्धा प्रेस करा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर असो, झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि थांबते. श्री स्वामी समर्थ सर्वांना. माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.